काही दिवसांपासून लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी भाजपवर मत चोरल्याचा आरोप करताय. गेल्या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीत बँगलोरमध्ये महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात भाजपाने एक लाख दोनशे पन्नास मतं चोरली असल्याचं त्यांनी दिल्लीतील पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. त्यांच्या या दाव्यामुळे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. या दरम्यान भाजपच्या एका उमेदवाराने काँग्रेसवर मत चोरल्याचा आरोप करत उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. मंगळवारी न्यायालयाने सुनावणी करत या विधानसभा मतदारसंघाचा निकाल रद्द करून फेरमत मोजणीचे आदेश दिले आहेत. चला आता जाणून घेऊया हे प्रकरण नक्की आहे तरी काय, फेरमत मोजणी आहे तरी काय आणि त्याचा भाजपला कसा फायदा होऊ शकतो, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. The Indian एक्सप्रेसच्या अहवालानुसार कर्नाटक उच्च न्यायालयाने मंगळवारी मालूर विधानसभा मतदारसंघाचा दोन हजार तेवीसचा निवडणूक निकाल रद्द केला. न्यायालयाने मतमोजणी प्रक्रियेत झालेल्या कथित अनियमिततेचा हवाला देत चार आठवड्यांच्या आत फेरमतमोजणी करण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयामुळे काँग्रेसचे निवडून आलेले आमदार के वाय नजेगौडा यांना मोठा धक्का बसलाय. सुमारे दोन वर्षाच्या सुनावणीनंतर न्यायालयाने याचिकाकर्ते भाजपचे के एस मंजुनाथ गौडा यांच्या बाजूने निकाल दिलाय. सध्या उच्च न्यायालयाने आपला निकाल पुढील तीस दिवसांसाठी स्थगित केला असून नजेगौडा यांना सर्वोच्च न्यायालयात अपील करण्याची मुभा दिली आहे. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये कर्नाटक राज्याची स्थापना झाल्यापासूनच मालूर मतदारसंघ नेहमीच चर्चेत राहिला. या मतदारसंघात दरवेळी घनिष्ठ लढती होतात. आतापर्यंत काँग्रेसने चार वेळा, भाजपने दोन वेळा आणि जनता दलाने एकदा तिथे विजय मिळवला. मालूर मतदारसंघ कोलार लोकसभा मतदारसंघात येतो आणि मतदारसंघ काँग्रेसचा पारंपरिक गड मानला जातो. दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने येथे के वाय नजेगौडा यांना उमेदवारी दिली, ज्याचा सामना भाजपचे मंजुनाथ गौडा यांच्याशी झाला. मंजुनाथ गौडा यांनी दोन हजार तेरा मध्ये जनता दलच्या तिकिटावर मालूर मतदारसंघ जिंकला होता. दोन हजार तेवीस मध्ये मालूर मतदारसंघात काँग्रेस आणि भाजपा यांच्यात अत्यंत घनिष्ठ लढत झाली. काँग्रेसचे नजेगौडा यांना एकोणतीस पूर्णांक चार टक्के तर भाजपाचे मंजुनाथ यांना एकोणतीस पूर्णांक सव्वीस मते मिळाली. अपक्ष उमेदवार विजय हुडीने अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मते मिळवून निकालावर मोठा प्रभाव टाकला. अखेरीस नजेगौडा यांनी दोनशे अठ्ठेचाळीस मतांनी विजय मिळवला तर मंजुनाथ पराभूत झाले. अपक्ष विजय कुमार देखील विजयापासून फक्त सोळाशे मतांनी मागे होते. निकाल जाहीर झाल्यानंतर आठवडाभरात भाजपाचे मंजुनाथ गौडा यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यांनी सांगितलं की मतमोजणी अधिकाऱ्यांनी मला विजयी झाल्याचं सांगितलं, पण नंतर काँग्रेस उमेदवार जाहीर झाला. या निवडणुकीत काँग्रेसने मतं चोरण्याचा गैरप्रकार केलाय. मंगळवारी उच्च न्यायालयाने फेरमतमोजणीचा आदेश दिला, ज्याच्यामुळे नजेगौडांचा विजय धोक्यात आलाय. काँग्रेसच्या सूत्रांनुसार नजेगौडा कर्नाटक मिल्क फेडरेशनचे अध्यक्ष होण्याचा प्रयत्न करत होते, पण फेरमतमोजणीचा निकाल भाजपच्या बाजूने गेला तर त्याचे विधानसभा सदस्यत्व धोक्यात येऊ शकते. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी सातत्याने भाजप आणि निवडणूक आयोगावर मत चोरीचे आरोप करतात. काही दिवसांपूर्वी दिल्लीतील पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की भाजपाने निवडणूक आयोगाशी संगनमत करून मतांची चोरी केली असून त्यासंबंधी काही पुरावे सुद्धा दाखवले आहेत. त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत सुद्धा चाळीस लाखांहून अधिक मते संशयाच्या घेऱ्यात आहे.
राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाने याबाबत चुप्पी का साधली आहे असा प्रश्न उपस्थित केला. मतदार याद्या आणि इतर पुरावे सुद्धा त्यांनी सादर केले आहेत. त्यांच्या या आरोपांचे भाजप आणि निवडणूक आयोग यांनी खंडन केले. उलट भाजपनेही अनेक वेळा काँग्रेसवर निवडणुकीत गैरप्रकार केल्याचा आरोप केला आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचा पराभूत उमेदवार पुन्हा विजयी होईल का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये मत चोरीच्या आरोप प्रत्यारोपांची गदारोळ सुरू असताना न्यायालयाने भाजपाच्या बाजूने एका याचिकेचा निकाल दिला आहे, ज्यामुळे पुन्हा मत चोरीवरील वाद पेटण्याची शक्यता वाढली आहे. उच्च न्यायालयाने मालूर मतदारसंघातील फेरमत मोजणीचा आदेश दिल्यानंतर सगळ्यांचे लक्ष याच निकषावर आधारित आहे. भाजपचा पराभूत उमेदवार पुन्हा विजयी होणार की नाही? या निकालानंतर कर्नाटकमधील भाजपाचे विरोधी पक्षनेते आर अशोक यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. राहुल गांधी आता नजगौडा विरुद्ध मतचोरी यात्रा काढणार का असा टोला त्यांनी लगावला. तरीही काँग्रेसने या निकालावर अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. शिवाय राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत हायड्रोजन बॉम्ब फोडण्याआधीच मत चोरीचे पुरावे सादर केले होते. त्यांनी असा दावा केला होता की कर्नाटक, हरियाणा आणि महाराष्ट्रात निवडणूक आयोगाने अशाच प्रकारे मतं वगळली आहेत. महाराष्ट्रातील राजुरा विधानसभा मतदारसंघात हजारो नावे वगळण्यात आली आणि नंतर नवीन सहा हजार आठशे पन्नास मतदारांची नावे वाढवण्यात आली असं त्यांनी पुरावे दाखवले आहे. या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. राजुरा हा चंद्रपूर मधील विधानसभा मतदारसंघ असून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे देवराव विठोबा भोंगले यांनी काँग्रेसचे सुभाषराव रामचंद्रराव थोटे यांना तीन हजार चोपन्न मतांच्या फरकाने पराभूत करून विजय मिळवला. राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत या मतदारसंघातील वाढलेल्या मतांची आकडेवारी सादर केली. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी या प्रकरणी पत्रकार परिषदेत सांगितलं की एफ I R दाखल असूनही अकरा महिने उलटूनही कारवाई झाली नाही आणि पुढील एका महिन्यात कारवाई झाली नाही तर काँग्रेस न्यायालयात जाईल. लोंढे यांनी असा आरोप केलाय की लोकसभा ते विधानसभा निवडणुकीच्या पाच महिन्यात राजुरा मतदारसंघात पंचावन्न हजार मतदारांची वाढ झाली. एक ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान अकरा हजार सहाशे सदुसष्ट ऑनलाईन बोगस मतदारांची नोंदणी झाली. काँग्रेसच्या सुभाष धोटे यांनी तक्रार दाखल केल्यानंतर सहा हजार आठशे त्रेपन्न मते डिलीट केली गेली. आज राहुल गांधी यांनी पुन्हा राजुराचा उल्लेख केल्याने निवडणूक आयोग काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. बाकी या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच एनआरटी न्यूजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.